HIV आहे पेशंटला आणि नागीण उठलेली आहे. आता ज्यावेळेस नॉर्मल लोकांना नागीण येते त्यांची रोगप्रतिकार क्षमता चांगली असते, त्यामुळे ते नागिनसारख्या आजारातनं पटपट रिकवर होतात. HIVमध्ये मुळातच तुमच्या इम्युनिटीवरती अटॅक झालेला असतो आणि हर्पिस झोस्टर, हर्पिस सिम्प्लेक्ससुद्धा तुमच्या इम्युनिटीशी रिलेटेडच डिसीज आहे. तर HIV असतानासुद्धा किंवा त्याच्याबरोबर असोसिएटेड दुसरे अजून आजार असताना जर नागिन आलेली असेल तर त्याच्यासाठी homeopathy मध्ये औषधं आहेत का? तर डेफिनेटली आहेत. homeopathy मध्ये आम्ही HIV असलेल्या पेशंटला नागिन आल्यानंतरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने उपचार केलेले आहेत. आणि सांगायला मला आनंद होईल की जे नॉर्मल पेशंटमध्ये नागिन तिसऱ्या दिवशी वाळते, सेम तोच आणि सेम तेवढेच दिवस HIVचे पेशंट असतील आणि दुसरा काही आजार असणारे पेशंट असतील तर त्याच्याबरोबरसुद्धा सेम हेच आम्हाला बघायला मिळालेलं आहे की होमिओपॅथिक औषधं खूप चांगल्या पद्धतीने ॲक्ट करतात आणि पेशंटला बरं करण्याचा काळ हा सेमच आहे किंवा थोडाफार इकडं तिकडं पण सेमच आहे. पेशंट खूप चांगल्या पद्धतीने रिकवर होतो.